नमस्कार. शेखर चौसष्टच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय भारतीय संस्कृतीचा प्रसार आणि प्रभाव. नाही, चिंता करू नका, या विषयाचा माझा फारसा काही अभ्यास आहे अशातला भाग नाही. निमित्त इतकंच झालं की मुंबई विद्यापीठाच्या तत्त्वज्ञान विभागाच्या प्रमुख आणि अक्षरशः भारतीय तत्त्वज्ञान या विषयावरती ज्यांची घट्ट पकड आहे, हुकमत आहे, अशा डॉक्टर शुभदा जोशी, अगदी खरं सांगायचं म्हणजे माननीय तीर्थरूप डॉक्टर शुभदा जोशी असं म्हटलं पाहिजे, इतकी त्यांची या विषयावरची गती आणि हुकमत आहे. त्यांनी परवा सहज मला फोन केला होता. अमेरिकेतल्या एका जागतिक परिषदेमध्ये त्या या विषयावरती बोलायला जाणार आहेत आणि त्यांना असं वाटलं सहज की आपण भारतातल्याच वेगवेगळ्या पिढ्यांची नेमकी याच्याबद्दलची काय मतं आहेत ते जाणून घ्यावी. मला खात्री आहे की त्यांनी जसं माझ्याशी या विषयाची चर्चा केली तशी अगदी त्यांच्या घरात आणि त्यांच्या ओळखीतही असलेल्या अनेक पिढ्यांच्या प्रतिनिधीशी चर्चा केली असेल. आणि मग सहज वाटलं की नाहीतरी आपण Chandrashekhar Tilak या यूट्यूब चॅनलवरती तेवीस मार्च ते सव्वीस मे दोन हजार चोवीस या काळामध्ये दररोज सकाळी साडेसहा वाजता असा एक विषय घेऊन मी एक व्हिडिओ सादर मालिका सादर करतोय, त्यात हा विषय का घेऊ नये? आणि हे वाटण्याचं कारण असं की माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये शुभदा जोशी, त्यांचे पती यांच्याविषयी माझ्या मनामध्ये नितांत श्रद्धा आहे. आयुष्यात एकदा तरी त्यांच्या तोडीचं बोलता आलं पाहिजे अशी महत्त्वाकांक्षा नाही म्हणणार, पण मनोमन इच्छा आहे. ते केवळ अशक्य आहे याची मला पूर्ण कल्पना आहे, पण मला असं वाटतं की असे कुठेतरी सकारात्मक बीज रोवत जाणं हेच भारतीय संस्कृतीचं मूळ आहे का, आणि त्यामुळेच त्याचा प्रभाव आणि प्रसार इतक्या जगभरात होतो का, याचा विचार केला पाहिजे. म्हणजे एखादा नवीन विषय किंवा एखादा नवीन विचार किंवा एखादी नवीन संकल्पना किंवा एखादी नवीन कल्पना ही उदयाला येत असताना समाजातल्या वेगवेगळ्या घटकांशी, वेगवेगळ्या पिढ्यांशी त्याची चर्चा केली जावी, ही मुळात भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. आणि म्हणून मला असं वाटलं की भारतीय संस्कृतीचा प्रसार आणि प्रभाव असा विषय घ्यावा का. याचं संपूर्ण श्रेय किंवा निमित्त हे मी मगाशी म्हणलं तसं माननीय डॉक्टर शुभदा जोशी, आणि ह्याच्या या व्हिडिओमधली जी काही अवगुणं किंवा वैगुण्य असतील ती मात्र पूर्णपणाने माझे. असा विचार करता येणं हे भारतीय संस्कृतीचा प्रसार आणि प्रभावाचं महत्त्वाचं कारण किंवा वैशिष्ट्य आहे असं म्हणण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे माझ्यासारखं आज वयाच्या चौसष्टाव्या वर्ष असलेल्या माणसाला, जो पूर्णपणाने निम्नमध्यमवर्गीय मराठी संस्कृतीत लहानाचा मोठा झाला, तर आमच्या सगळ्यांचं लहानपण हे अशा एका सामोपचारामध्ये गेलं, हे भारतीय संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे का?
ज्या पद्धतीनं मध्ये एकदा लायब्ररीवरती बोलताना मी म्हटलं की माझ्या लहानपणी आमच्या डोंबिवलीच्या लायब्ररीमध्ये, डोंबिवली म्युन्सिपाल्टीच्या लायब्ररीमध्ये अशी सोय होती की तिथे बसून पुस्तकं वाचली तर त्याला वर्गणी नाही, आणि असाचा लाभ घेणारा, ह्याला हल्लीच्या भाषेमध्ये लाभार्थी किंवा उपकारार्थी म्हणतात अशी भावना नव्हे, तर ज्ञानार्थी किंवा विचारार्थी म्हणता येईल अशी संस्कृती असणं हे भारतीय संस्कृतीच्या प्रसार आणि प्रभावाचं लक्षण आहे का? बरं, आपल्या शेजारचा, आपल्या ओळखीतला लहान मुलगा तिथे बसून वाचतोय म्हटल्यानंतर तो नेमकं काय वाचतोय, ते त्याच्या वयाला साजेस आहे का, ते चांगलं आहे का वाईट आहे का, याच्यावरती अत्यंत निर्लसपणाने लक्ष ठेवणारी आमच्यापेक्षा वयाने थोडी माणसंही होती, ही भारतीय संस्कृती आहे का? किंवा अगदी याच शेखर चौसष्टमध्ये आपण मैत्रेयीचा विचार करताना असं म्हटलं की मैत्रेयी याज्ञवल्क्याला म्हणाली की मी देणारच असशील तर तुझ्यातलं मी मला परत दे, माझं आत्मभान मला परत दे. मग या आत्मभानाचे असणारे संकेत ही भारतीय संस्कृती आहे का? भारतीय संस्कृतीचा अविभाज्य भाग खरं म्हणजे त्याचे पहिले उद्गाते आणि प्रणेते म्हणजे आद्य शंकराचार्य. आणि आद्य शंकराचार्यांविषयी असं म्हटलं जातं की त्यांना तीन प्रश्न लहानपणापासून पडायचे, को हम को जायते आणि को अस्ति. मी कोण आहे, मला कुठं जायचं आहे आणि मी कशासाठी जगतो, या तीन प्रश्नांची उत्तरं शोधणं आणि शोधत राहणं याला भारतीय संस्कृती म्हणतात का? आणि याचं उत्तर ठाम होकारार्थी आहे. आणि म्हणूनच आजच्या मटेरियालिस्टिक जगामध्ये सुद्धा घुमून फिरून पुन्हा एकदा आपण भारतीय संस्कृतीकडे येतो का? याचं उत्तरही पुन्हा होय. अन्यथा अमेरिकेसारख्या अत्यंत प्रगत, अत्यंत भोगवादी देशाला भारतीय संस्कृतीचा विचार करण्यासाठी तिथे जागतिक परिषद दोन हजार चोवीस साली भरवावी असं का वाटावं? अगदी सर्वधर्म परिषदही अमेरिकेनं बोलावली, तिथे विवेकानंदांनी सुरुवात केली, हाही एक भारतीय संस्कृतीचा भाग असेल का? केवळ बंधूनो आणि भगिनीनो असं म्हणताना ती केवळ नात्यातली संबोधनं बदलली गेली नव्हती, ती वैचारिक नात्याची नव्यानं रुजवात करणारी, मुहूर्तमेढ करणारी होती का? आणि अशी मुहूर्तमेढ करत राहणं याला भारतीय संस्कृती म्हणतात का? मला वाटतं भारतीय संस्कृतीचा प्रसार आणि प्रभाव होण्यामध्ये हे एक अत्यंत महत्त्वाचं कारण असेल. आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे मला वाटतं, याच्यापेक्षा तुमचं मत पूर्णपणाने वेगळं असू शकतं आणि त्याचा मी आदरच करीन, तर त्या दृष्टिकोनातनं जर विचार करायचा झाला तर इतर संस्कृतींनी त्यांच्या देशाबाहेर केलेली आक्रमणं ही बंदुकीच्या किंवा तलवारीच्या टोकावरती आहेत. भारतीय संस्कृतीचा प्रभाव आणि परिणाम हा कधीही तलवारीच्या किंवा बंदुकीच्या टोकांवरती झालेला नाही. इतर संस्कृती आपला देश, आपला मूळ भूगोल सोडून दुसरीकडे जात असताना तो देश नामशेष करणं किंवा निदान त्या देशावरती राजकीय सत्ता मिळवणं हा उद्देश होता आणि त्यामुळे काळाच्या ओघात त्याला वेगवेगळी छिद्र पडलेली दिसतात.
पण पार अनादिकालापासून आजपर्यंत भारतीय संस्कृतीच्या प्रसारामागे सगळ्यात महत्त्वाचं कारण हे कधीही बंदुकीचा टोक जसं नव्हतं, तलवारीचं टोक हे जसं त्याचं मार्ग किंवा निमित्त नव्हता, तसं ज्या देशामध्ये आपण पोचतोय त्या देशाला नामशेष करणं, त्याची संस्कृती समूळ उखडून टाकणं किंवा त्याची राजकीय मालकी हक्क आपल्याकडं करून घेणं अशी गणितं नव्हती. आणि म्हणून काळाच्या ओघामध्ये त्या त्या देशांमध्ये भारतीय संस्कृतीचा प्रसार आणि प्रभाव टिकून राहिला का याचा विचार केला पाहिजे. या आणि यामुळेच असेल कदाचित लोकांनी स्वयंखुशीनं त्याचा स्वीकार केला. हा भारतीय संस्कृतीचा हल्लीच्या परिभाषेत बोलायचा म्हणजे डायसोपारा आहे का याचा विचार करू. एक साधं उदाहरण पाहू. आपण अनेक जण हल्ली या ना त्या निमित्तानं, पर्यटनाच्या निमित्तानं देशविदेशात फिरत असतो. आपण असं देशविदेशात फिरत असताना आपण बाली, इंडोनेशिया ह्या भागांमध्ये गेलं तर लक्षात असं येतं की आपल्याकडे जेवढ्या रामायणातल्या मूर्ती चौकांमध्ये उभारलेल्या नाहीत तेवढं आ गेली वर्षानुवर्ष, शतकानुशतकं, दशकानुदशकं या दोन तीन देशांमध्ये होत आहे. म्हणजे माझ्या माहितीनुसार जर सांगायचं झालं तर अलीकडच्या काळामध्ये अयोध्येमध्ये पुन्हा एकदा रामाची प्राणप्रतिष्ठा बावीस मार्चला झाल्यानंतर आपल्या देशात रामाला बरे दिवस आले तसं मी गमतीने म्हणतो. बाकी काही नाही तरी आता भेटवस्तूंमध्ये अयोध्येच्या राममंदिराची प्रतिकृती किंवा भगवान श्रीरामाची जी मूर्ती अयोध्येच्या मंदिरामध्ये विराजमान झाली त्याच्या प्रतिकृती या एकमेकांच्या गिफ्ट आर्टिकल्स या अलीकडच्या काळात आपल्याकडे झाल्या. पण अजूनही आपल्या देशामध्ये ज्या पद्धतीनं कुठच्याही गावात गेलं तरी एक महात्मा गांधी रोड असतो, निदान गांधी चौक असतो आणि एखाद्या चौकात तरी गांधीजींचा पुतळा असतो. मला त्याचा वैर नाही, पण अशा पद्धतीने रामाचे पुतळे आपल्याकडे नाहीत. आपल्याकडे लक्ष्मणाचे पुतळे तर शोधावे लागतात. शत्रुघ्न भरताचा पुतळा तर माझ्या माहितीत भारतात हाताच्या बोटावर मोजता येतील एवढे असतील. परंतु आजही इंडोनेशिया आणि बालीमध्ये अशा पद्धतीचे मोठे गणित किंवा प्रभाव असतात हे लक्षात घ्यावं लागतं. म्हणजे इंडोनेशियामध्ये माझ्या आयुष्यात सगळ्यात पहिल्यांदा मी एकोणीसशे नव्याण्णव साली गेलो तेव्हाही हे चित्र होतं आणि अगदी अलीकडे दोन हजार तेवीसला गेलो तेव्हाही हे चित्र होतं. केवळ पुतळे असणं हे सांकेतिक नसतं, तर लक्षात घेण्याजोगी गोष्ट आहे. आजही इंडोनेशियामध्ये एक पद्धत आहे की त्या दर महिन्याच्या पौर्णिमेला आणि दर महिन्याच्या चतुर्थीला अनेक ठिकाणी, अनेक घरांमध्ये, अनेक औद्योगिक व्यवस्थापनांमध्ये तिथे ऑफरिंग्ज म्हणून काही प्रकार ठेवला जातो. आपण ज्याच्याकडे जसं केरळमध्ये आपण पाहतो की त्या तागाच्या कापडांची किंवा त्या विणाची अशी एक परडी केली जाते. त्या परडीमध्ये केळीचं पान किंवा वडाचं पान किंवा पिंपळाचं पान ठेवलं जातं. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आकाराची, रंगाची, वासांची फुलं ठेवली जातात. मध्ये त्याच्यामध्ये एक दिवा लावला जातो आणि अगदी दिंडीपासनं आपल्या घराच्या प्रवेशद्वारापर्यंत जर ते एखादं दुकान असेल तर त्या दुकानाच्या विविध भागांमध्ये एखादी जर त्याची देवाची मूर्ती असेल तर देवाच्या मूर्तीपासून देवळाच्या दारापर्यंत आणि देवळाच्या दारापासून देवळाच्या दिंडीपर्यंत हे पदार्थ ठेवले जातात आणि त्याला ऑफरिंग असं म्हटलं जातं. आपल्या असं लक्षात येतं की हे भारतीय संस्कृतीचं निर्देशक आहे.
मग तो वैत असेल, ते वनस्पती असेल, ती फुलं असतील, तो दिवा असेल, हे त्यांनी स्वयंस्फूर्तीनं केलं आहे. म्हणजे एकीकडे मुस्लिमांची वाढती संख्या पण दुसरीकडे ऑफरिंगचं वाढतं प्रमाण, याला इंडोनेशिया म्हणतात का याचा विचार केला पाहिजे. इंडोनेशिया, सुमात्रा यांच्यामधल्या रामायणाचा प्रभाव सांगत असताना मला आपले माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या एका व्हिडिओची वारंवार आठवण होते. हल्ली यूट्यूबमध्ये बरेच वेळेला तो व्हिडिओ ऑफ सीनमध्ये परत येतो किंवा ऑफन सीनमध्ये परत परत येतो. अटलजींचं ते खूप जुनं भाषण आहे. अटलजी त्या भाषणामध्ये असं म्हणले, ते साधारणपणे ऐंशीच्या दशकातला अटलजींचा व्हिडिओ आहे आणि त्याच्यामध्ये अटलजी असं म्हणाले आहेत की ते मोरारजी देसाईंच्या सरकारामध्ये जेव्हा परराष्ट्रमंत्री होते आणि त्या भूमिकेमध्ये जेव्हा ते अफगाणिस्तानला गेले होते तेव्हा अफगाणिस्ताननी सरकारनी अटलजींची ज्या हॉटेलमध्ये राहायची व्यवस्था केली होती त्या हॉटेलचं नाव होतं कनिष्क. अफगाणिस्तान ही पूर्णपणाने मुस्लिम बहुल असा देश आहे आणि अटलजी त्या व्हिडिओमध्ये म्हणतात की मला आश्चर्य वाटलं की ह्या हॉटेलचं नाव कनिष्क कसं, आणि म्हणून त त्यांनी अफगाणिस्तानच्या तत्कालीन परराष्ट्रमंत्र्याला प्रश्न विचारला की ह्या हॉटेलचं नाव कनिष्क कसं, कनिष्कचा आणि अफगाणिस्तानचा संबंध काय? त्या कनिष्कचं वर्णन करताना तो अफगाणिस्तानचा तत्कालीन परराष्ट्रमंत्री अटलजींना असं म्हणाला की अटलजी, याचं कारण असं आहे की कनिष्क हा आमचा पूर्वजांपैकी एक आहे असं आम्ही मानतो. म्हणजे एकीकडे दैनंदिन आचरणामध्ये धर्म मुसलमान आहे परंतु संस्कृतीमध्ये मात्र हिंदू धर्म राहतो. ही भारतीय हिंदू धर्माची एका विशिष्ट अर्थाने प्रभाव आणि प्रसाराची लक्षणं आहेत का याचा विचार करावा लागतो. केवळ अशीच गणितं असतात अशातला भाग नाही. भारतीय संस्कृती ही केवळ धार्मिकता नाही, भारतीय संस्कृती ही केवळ व्यावसायिकताही नाही, परंतु भारताच्या मालाची निर्यात हा आजचा उद्देश नाही आहे. सगळ्यात पहिल्यांदा अनेकदा काही वेगवेगळे पदार्थ काळाच्या ओघात बदलले असतील, पण वास्को the gamma किंवा त्याच्या आधीचेही पर्यटक जे भारतामध्ये आले ते मोकळेपणाने सांगायचं झालं तर दोन वेगळ्या पद्धतीने आले का याचा विचार करू. त्यावेळेला भारताची लोकसंख्या हे बाजारपेठेचं म्हणून गणित नव्हतं, पण नीळ असेल, कापड असेल, मलमल असेल, मसाल्याचे पदार्थ असतील, हाही भारतीय संस्कृतीच्या प्रभावाची गणित आहेत का याचा विचार करण्याजोगा आहे. आणि एक दुसरा प्रभाव कदाचित भारतीय संस्कृतीचा प्रभाव आणि प्रसार करताना असं म्हटलं जाईल की पहिलं महायुद्ध असेल, दुसरं महायुद्ध असेल, त्यावेळेला आपल्या देशावरती आम्ही ब्रिटिशांची सत्ता होती आणि ब्रिटिशांची जरी सत्ता असली तरी ब्रिटिशांच्या वतीनं या देशांमध्ये ज्या वेगवेगळ्या देशांमध्ये ब्रिटिशांनी युद्ध लढली, मग त्याच्यासाठी फक्त पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध असंच गणित आहे अशातला भाग नाही. परंतु याची जी युद्ध लढली गेली त्या ब्रिटिशांच्या वतीनं लढलेल्या फौजांमध्ये भारतीयांचा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती भरणा होता. लोकमान्य टिळकांची, स्वातंत्र्यवीर सावरकरांची या फौजांकडे बघण्याची गणितं कशी होती हे आपल्याला लक्षात येईल. म्हणजे एकीकडे स्वदेशीचा नारा देताना लोकमान्यांनी असं सांगितलं, ही संधी मिळते त्याचा जरूर फायदा घ्या. त्या निमित्ताने वेगवेगळे भूगोल, त्या निमित्ताने वेगवेगळे इतिहास, त्या निमित्ताने वेगवेगळी संस्कृती, त्या निमित्ताने वेगवेगळी शस्त्र, त्या निमित्ताने वेगवेगळी शस्त्रास्त्र याचे प्रशिक्षण आपल्याला मिळेल, तो वापरण्याचा अनुभव मिळेल. स्वतंत्र भारताच्या निर्मितीमध्ये ह्याचा खूप मोठा वाटा असेल.
हे गणित असेल किंवा काही असेल, परंतु भारताच्या काही विशिष्ट भूभागातून त्यावेळेला भारतीय फौजांमध्ये गेलेली गणितं आणि सैनिकांची संख्या प्रचंड होती. काळाच्या ओघामध्ये ती माणसं त्या लष्करातनं तिथंच सेटल झाली का असाही विचार करता येईल. कारण जसं शेखर चौसष्टच्या एका भागाच्या भागामध्ये बोलताना मी असं म्हटलं होतं की अगदी शिवाजी महाराजांच्या काळापर्यंत शिवाजी महाराजांकडे प्रचंड मोठी फौज होती काळाच्या ओघामध्ये किंवा काळाच्या तुलनेमध्ये, ही गोष्ट खरी. परंतु त्या फौजेचा वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस ही लष्करातली नोकरी असं रोजगाराचं किंवा उत्पन्नाचं साधन नव्हतं, कारण अशी पूर्ण वेळ लष्कराची पद्धतच त्या काळात अस्तित्वात नव्हती. त्यामुळे एरवी जेव्हा युद्धाचं ग-, मोहीम सुरू करण्याची, नियोजन सुरू करण्याची मोहीम होईल त्या त्या वेळेला या लोकांना बोलावलं जायचं. उरलेल्या वेळामध्ये लश युद्ध संपल्यानंतर ते आपापल्या गावी जाऊन आपली शेती करत असत. अशीच काहीशी पद्धत एकोणीसाव्या शतकाच्या मध्यापर्यंत भारतामध्ये होती. आणि मग ब्रिटिशांच्या किंवा इतर तत्कालीन परकीय सत्तांच्या वतीनं तिथे युद्ध लढायला गेल्यानंतर ते युद्ध संपल्यानंतर काही माणसं तिथं स्थायिक झाली असतील. आणि मग तुमच्या असं लक्षात येईल की आज मितीलाही असं लक्षात येतं की कॅनडामधले शीख असतील किंवा इतर अनेक ठिकाणचे हिंदू बांधव असतील, यातनं भारतीय हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार झाला का? अलीकडच्या काळातली याची अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या वेळेला इस्रायल या स्वतंत्र राष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळेला भारतभरच्या पद्ध भारतभर पसरलेले, त्याच्या आधी भारतात राहिलेले ज्यू, त्यातले बहुसंख्य ज्यू हे इस्रायलमध्ये परत गेले. भौगोलिकदृष्ट्या, राष्ट्रीयदृष्ट्या, व्यावसायिकदृष्ट्या त्यांचा पत्ता जरूर बदलला, पण त्यांची वृत्ती बदलली नाही. हे भारतीय हिंदू धर्माचं प्रसार आणि प्रभावाचं गणित होतं का, याचाही आपण विचार करू. अगदी वैद्यकीय क्षेत्रामध्येही याचा प्रभाव जाणवतो. आजही आयुर्वेद, युनानी, होमिओपाथ अशा भारतामध्ये प्रचंड प्रभाव राखून असलेल्या आरोग्य पद्धती, उपचार पद्धती जगातल्या इतर अनेक देशांमध्ये चालतात. मग त्याचं चीनमध्ये डॉक्टर कोटणीसांनी केलेलं काम हे एकमेव गणित नसतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. भारतीय व्यापाराचा इतिहास असं म्हणत असताना आपण साहजिकच अनेक परकीय स्वाऱ्यांचा उल्लेख करत होता, पण ती काही एकतर्फी वाहतूक नव्हती. तशीही आणि त्याच्या आधीही, त्याच्यानंतरही आणि त्या काळातही भारतीय व्यापारी स्वतःच्या हिमतीवरती इतर देशांशी व्यापार करतच होते. फार फार तर ते वास्को द गामासारखे फार लांबनं उठून भारतात येत नसतील किंवा भारतातनं फार लांबवर जात नसतील, परंतु तो माल दुसरीकडे दिला तरी आजूबाजूच्या देशांमध्ये काही काळ ते भारताचे भाग असतीलही नसतीलही, अशा देशांशी जी व्यापारी पद्धत झाली यातनंही भारतीय धर्माचा प्रसार आणि प्रभाव झाला का? पारशी लोक गुजरातच्या किनाऱ्यावरती पहिल्यांदा उतरले याचा उल्लेख केला गेला, ते अपघातानं उतरले हेही उल्लेख केला गेला, पण भारतीय धर्मामध्ये काहीतरी विश्वास असेल, ही माणसं शरणागताला जीवे मारणार नाही त्याची खात्री असेल म्हणून पारशी इथे उतरले ना, आणि नुसते उतरले नव्हे ते इथे रममाण झाले ना. मग पारशी जसे इतर देशातनं उठून माझ्याकडे येऊन माझ्या देशाचा एक भाग झाले तसाच तो भाग तिकडे झाले का, याचाही विचार करावा लागेल.
अगदी ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंडमध्ये सुद्धा ज्या का पद्धतीनं तिथल्या स्थानिक कलांचा उगम दाखवला जातो त्याची आणि भारतीय कोळीगीतांशी असलेलं साधर्म्य हाही भारतीय धर्माचा, भारतीय संस्कृतीचा प्रसार आणि प्रभाव असेल का, असाही विचार केला पाहिजे. म्हणजे एकंदरीतच काळाच्या ओघामध्ये अलीकडच्या काळामध्ये राजकीय स्पर्धा अत्यंत तीव्र होत असताना एका वेगळ्या अर्थानं वैचारिक वसाहतवादाची बीज आणि प्रसार आपल्याकडं होत असताना आणि त्यातही समाजमाध्यमांच्या प्रघातामध्ये किंवा प्रसारामध्ये किंवा युगामध्ये एका देशानं दुसऱ्या देशाची राजकीय मालकी स्वीकारण्यापेक्षा वैचारिक गुलामगिरी स्वीकारण्याचे दिवस वाढतायत. मग एक कुठेतरी कोणीतरी जगाच्या एका कोपऱ्यात बसून एखादं रीळ रिलीज करतो आणि प्रकाशाच्या वेगाला, वाऱ्याच्या वेगाला लाजवेल अशा वेगानं त्याचा प्रभाव पसरत जातो. अशा वेळेला असं कोणतंही अतिक्रमणाची भूमिका मनामध्ये न बाळगता परंतु आपल्या संस्कृतीचा नंदादीप तेवत ठेवतो अशा भारतीय संस्कृतीचा म्हणून प्रसार आणि प्रभाव होतो का? मग योग हे त्याचं निमित्त होतं का? आयुर्वेद हे त्याचं निमित्त होतं का? माझं साहित्य हे त्याचं निमित्त होतं का? शांतता आणि संरक्षणाची सिद्धता हे त्याचं निमित्त होतं का? माझा वाढता व्यापार हे त्याचं निमित्त होतं का? आणि मग त्यातून भारतीय रुपयाचं महात्म्य वाढत जातं का, असाही विचार करायचा. म्हणून आजचा शेखर चौसष्टचा विषय भारतीय संस्कृतीचा प्रसार आणि प्रभाव, शेखर चौसष्ट.